जोपर्यंत तुम्ही ही क्वेरी सॉल्व्ह नाही होत तोपर्यंत मला काम नाही भेटणार. मी दिवसा जा जॉबला जातो आणि मी रात्री Blinkitचं काम करतो. मी Blinkitवरून वाफेचं मशीन ऑर्डर केलं होतं आणि डिलिव्हरी बॉय लिटरली बारा वाजता ते मशीन घेऊन माझ्या घरी आला. मी कॉल केला त्याला, मग तो मला म्हणला की दीदी, मला तुमचा ॲड्रेसच नाही भेटत आहे. सांगितलं कुठं यायचं आहे, तो तिथे आला. पण आता प्रॉब्लेम काय झाला, लोकेशन वेगळं दाखवत होता तो, त्यांनी ऑर्डर डिलिव्हरी वेगळ्या जागेला केली, त्यामुळं ॲप्लिकेशनमध्ये ऑर्डर डिलिव्हर झालेली स्टेटस आला नाही आणि तो देऊन गेला मला. तर दुसऱ्या दिवशी माझी घराची बेल वाजली, दहा वाजता बघते तर तो आला होता दारात आणि तो मला म्हणाला की दीदी, आज तुमचं ऑर्डर प्लीज रिटर्न करा आणि ऑर्डर रिटर्न पडलेली. मग आता जर तुम्ही नाही ऑर्डर रिटर्न, मला काम नाही भेटणार. जोपर्यंत तुम्ही ही क्वेरी सॉल्व्ह नाही होत तोपर्यंत मला काम नाही भेटणार. मी दिवसा जा जॉबला जातो आणि मी रात्री Blinkitचं काम करतो. सो इथं प्रश्न असा होता की मी ऑलरेडी ऑनलाईन पे केले होते पैसे, माझी ऑर्डर माझ्याजवळ होती, त्यामुळं आता मला असा प्रश्नच नव्हता की मला माझी ऑर्डर रिटर्न करायची आहे. पण मला एकच दिसलं की तो मुलगा सकाळचा जॉब करतो, संध्याकाळी Blinkit करतो आणि तो लिटरली जॉबवरून पळत आला होता की त्याला अशी होप होती की आता मी ते ऑर्डर त्याला देईन आणि त्याचं तीच क्वेरी सॉल्व्ह होईल आणि त्याला पुढची कामं भेटतील. तर त्यावेळी मी कुठल्याच क्षणाचा देखील विचार केला नाही. आणि एखादा माणूस जर रात्री बारा वाजता येऊन मला ते ऑर्डर डिलिव्हर करतोय तर त्याच्या तोंडचा घास काढून घेणं हे आपले संस्कार नाही आहेत आणि शेवटी आपण माणूसच माणसाला मदत करतो. मला माहीत नाही काय झालं आणि मी त्याला सांगितलं की तुम्ही ही ऑर्डर रिटर्न घेऊन जा, मी नाही यूज केलेलं ते, माझे पैसे यायचे तेव्हा येऊ देत मला. त्यावरती तो देखील तो म्हणाला की मॅडम, माझा नंबर घ्या, चार दिवसांनी पेमेंट नाही आलं तर मी पे करतो, फक्त माझी क्वेरी सॉल्व्ह करून द्या, नाहीतर मला काम भेटणार नाही. आणि मला तेवढंच भावलं की बास, मला एवढंच माहीत होतं की आज मी त्या माणसाचं मन जिंकलं, आज कोणाचा तरी दिवस चांगला गेला आपल्यामुळे.